चल, ॲडिशनचे उदाहरण पटकन सोडवायचे. चला सुरू. चला सोडवा पटकन. वा वा, लवकर सोडवले. ठीक आहे, मी आता उत्तर विचारणार, पटपट सांगायचं. सांग.
20.
नाही नाही, पूर्ण उदाहरण वाच बाळा.
18 plus 2 equal to 20.
Very good.
8 plus 8 is equal to 16.
Very good.
11 plus 2.
पुढं पुढं.
13.
एवढंच सांग. हां.
6 plus 6 is equal to 12.
Okay.
10 plus 9 is equal to
Is equal to 90. हां.
70 2 is equal to 90.
plus 2 हां, सांग. ओके, चला.
7 plus 7 is equal to 40. 9 plus 7 60. 15 plus 1 is equal to 60. 8 plus 3 is equal to 11. 10 plus 7 70. 30 plus 5 is equal to 80. 60 plus 3 equal to 90.
बरं, सगळ्यांनी पाठी आता हा, तू जरा.
12 plus 6 is equal to 80. 8 plus 7 is equal to 50.
सगळ्यांनी असं दाखवा, सगळ्यांनी पाठी अशी बघू तुमची उदाहरणं, सगळ्यांची उत्तर आन्सर बरोबर आहे का, बरोबर आहे का बघूया. हो, व्हेरी गुड, छान. तू काय लिहिलं बघ बाळा, काय लिहिलं? 7 प्लस 7 काय आलंय सांग बघू तुझं. तू कसं लिहिलं 40 बघ, बरोबर आहे का 40 बघ, काय लिहिलंस बघ, वाच तू ते उत्तर आन्सर वाच.
41.
41 आलंय का त्याचं आन्सर? आलंय? मग काय आहे, काय आहे सांग की. लिही की मग 14 लिही, चुकले ते. कोड दोन्ही. केलं का बरोबर? हा, आलंय आता बरोबर. व्हेरी गुड, छान. सगळ्यांसाठी क्लॅप, कारण सगळ्यांना ऍडिशन समजलं. समजलं सगळ्यांना? हो म्हणा जोरात. Very good.